यंदाचा म्हणजेच 2025मधील सर्वात viral होणारा व्हिडिओ आता समोर आलेला आहे, जो आहे गणेशोत्सवातील. या व्हिडिओमध्ये चक्क डोक्यावर मूर्ती ठेवून हात न लावता काकांनी केलाय भन्नाट डान्स आणि त्यांचा खतरनाक बॅलन्स पाहून तुम्ही देखील हैराण झाल्याशिवाय राहणार नाही. काही व्हिडिओमध्ये तुम्ही श्री गणपती बाप्पांच्या सुंदर अशा मूर्ती पाहिल्या असतील, तर काहीमध्ये बाप्पांसाठी केलेली सुंदर सजावट. याच पार्श्वभूमीवर एक आश्चर्यकारक व्हिडिओ समोर आलेला आहे. या व्हिडिओमध्ये एक काका डोक्यावर श्री बाप्पांची मूर्ती घेऊन अप्रतिम डान्स करताना दिसतंय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांचे संतुलन कमालीचं आहे. ते विविध डान्स स्टेप्स करतायत, तरीही डोक्यावरील मूर्ती तीळ मात्र हल्ली देखील नाही आहे. हा viral झालेला व्हिडिओ रायगडमधील खारोशी गावातील आहे. हा व्हिडिओ बेईंग कोकणी या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून हे काका पूर्ण गावात गणपतीची मूर्ती घेऊन नाचतायत आणि नंतर दोन मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेत आहेत. विशेष म्हणजे ते श्री बाप्पांच्या मूर्तीला जराही हात लावत नाहीत. किंबहुना मंदिरात दर्शनासाठी जाताना दरवाजाची चौकट कमी उंचीची असल्यामुळे ते अक्षरशः बसून पुढे जात आहेत आणि मूर्तीला हात न लावता बाहेर देखील येत आहेत. हा व्हिडिओ 2 लाखापेक्षा अधिक लोकांनी पाहिला असून शेकडो नेटकऱ्यांनी या काकांचं कौतुक केलं आहे. हा गणपती डान्स संपूर्ण रायगड जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. गेल्या अनेक दशकापासून हा पारंपरिक डान्स केला जात आहे आणि इंटरनेटवरती viral झाल्यामुळे राज्यभरातील लोक हा डान्स पाहण्यासाठी खास खारोशी या गावाला भेट देत आहेत. असो, पण काकांचा हा अप्रतिम डान्स तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करून श्री गणपती बाप्पा मोरया कमेंट्स अवश्य लिहा. धन्यवाद.